पती पत्नी म्हटलं तर लैंगिक संबंध येणारच. अशा परिस्थितीमध्ये या पत्नीला अक्षय शिंदे यांनी अनेक वर्षापूर्वी सोडलेले होते. ती पत्नी इतकी वर्ष गप्प का बसली? आजच तिनं अक्षय शिंदेविरुद्ध बलात्काराची तक्रार का नोंदवली? मेडिकल पुरावा नसताना पोलिसांनी FIR केला कसा? पतीविरुद्ध रेप केस होते का? असा प्रश्न निर्माण होतो. उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाने अनेक केसमध्ये पती पत्नींचा लैंगिक संबंध हे बलात्कार होऊ शकत नाहीत असं निर्णय दिलेले आहेत, असं महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी मत व्यक्त केले. गणेश नाईक यांचं उदाहरण घ्या. त्यांच्या दुसऱ्या पत्नीनं माजी मंत्री गणेश नाईक यांच्यावर बलात्काराची केस केली होती. त्यामध्ये उच्च न्यायालय यांनी त्यांना जामीन दिला व निष्कर्ष असा काढला की सदर हा बलात्कार नव्हता. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर त्यांच्या दुसऱ्या पत्नीनं सुद्धा बलात्काराची फिर्याद दिली होती, त्यांना सुद्धा दिलासा मिळाला. महिला कायद्यांचा दुरुपयोग होत आहे. विनयभंग व रेपच्या केसमध्ये राज्य सरकारकडून निर्भया कांडनंतर राज्य सरकार मनोधैर्य योजना अंतर्गत 10 लाख रुपयांची मदत बलात्कार पीडित महिलेला करण्यात येते. ही मदत प्राप्त होण्याच्या दृष्टीनं काही महिला अशाच बोगस तक्रारी पोलिसांसोबत मिलीभगत करतात असं बोललं जातं. त्यांचा उद्देश लाखो रुपयांचा निधी शासनाकडून प्राप्त करून घ्यायचा असं सेंगर म्हणतात. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी महाराष्ट्र करणी सेना उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहे असंही ते म्हणाले.